shrigurudevdatta shriswamisamarth. पावणारा दगडी गणपती भाग सात. अरे बाबा मूषक राजा, मी त्या गणपतीचे गुपचूप दर्शन करून परत आलो ना, पण तुला एवढं चिडायला काय झालंय? तेजसला अजून मूषकला आलेल्या रागाचे कारण कळत नव्हते. माझ्या कानामागं मारायची काय गरज होती रे तुला? मूषकाने तेजसच्या छातीवर पुन्हा पाय आपटला. तेजस जरासे आठवत म्हणाला, अरे हा, बरोबर, त्या मंदिरात गणपतीसमोर एक दगडाची उंदराची मूर्ती होती. त्याच्या कानाला मी मागून मारले होते. बरोबर, तो उंदीर तूच आहेस की काय? होय, तो मीच आहे. सांग, तू माझ्या कानामागे का मारली? मूषक राजाचा राग अजून वाढला होता. अरे बाबा, मी आपलं असंच सहजच मारलं होतं. त्या दगडाच्या उंदराचे कान मस्त होते. मस्त म्हणजे एकदम गोलाकार, गुळगुळीत. मग दिली एक ठेवून. त्यात एवढं चिडायला काय झालंय रे तुला? शेवटी तो दगडाचाच उंदीर होता ना? तेजस मूषकाच्या बारीक डोळ्यात पाहत बोलला, माझ्या कानामागे मारून तू माझ्या माझा सर्वांसमोर अपमान केलेला आहे. तिथले बाकीचे मूषक माझ्यावर हसत होते. बघा रे, गणपतीच्या लाडक्याच्या कानाखाली बसली रे, असे बोलत ते मला चिडवत होते. सगळे मला नमस्कार करतात, माझ्या पाया पडतात, माझ्या कानात त्याच्या मनातील इच्छा सांगतात आणि तू माझ्या का कानामागे चापट मारली. आतापर्यंत अशी हिंमत कोणी केली नव्हती. मला मारणारा तूच एकमेव मानव आहेस. म्हणून आज मी तुला धडा शिकवायला आलो आहे. मूषकाने मनातील दुःख व्यक्त केले. मूषका चेहरा पाहून तेजस हसू तेजसला हसू आवरता आले नाही. तेजस हसतच म्हणाला, मला धडा शिकवायला आलास? हा हा हा. अरे तुझी शेपटी पकडून गरगर फिरवून फेकून देईल तुला. मोठा आला मला धडा शिकवणारा. हा हा हा. तेजसचे कुस्तीक हसणे पाहून मूषक राजाचा पारा अजून वर चढला. तेजस हसतच होता. इतक्यात त्या मूषकाने त्याच्या कानाखाली मोठा आवाज काढला. तेजसच्या गालावर मूषक राजाचा पंजा पडला होता. खनकन असा मोठा आवाज झाला. तेजस खाडकन जागा झाला. तो घाबरला होता. त्याच्या कानावर झालेला प्रहार प्रचंड होता. गालावर हात ठेवत तो उठून बसला. गांगारून तो इकडे तिकडे पाहू लागला. आजूबाजूला कोणीच दिसत नव्हते. काही सेकंद शांत राहून तेजसला हसू आले. त्याने डोळे चोळत पुन्हा आजूबाजूला नजर टाकली. आपल्यासोबत नेमकं काय झालंय याचं गणित सोडवत असतानाच त्याला एक उंदीर त्याच्या बेडरूम बाहेर पळत असताना दिसला.
त्याने डोळे मोठे करून त्या पळणाऱ्या उंदराला नीट पाहिले. त्याने मनाला स्थिर केले. आता आपल्याला स्वप्न पडले होते की ती घटना खरोखरच घडली होती याची तो चाचपणी करू लागला. त्याने भिंतीवरील घड्याळावर नजर फिरवली. सकाळचे सहा वाजलेले होते. त्या स्वप्नामुळे आणि उंदराच्या चापटीमुळे त्याची झोपमोड झाली होती. रोज सकाळी उठल्यानंतर त्याच्या अंगात ठासत असलेला आळस आज पळून गेला होता. काही मिनिटे तसाच बेडमध्ये असून नंतर तो बेसिनजवळ गेला. बेसिनवरील आरशात त्याने चेहरा निहाळला. त्याने पुन्हा डोळे बारीक करून चेहऱ्यावर बारीक नजर फिरवली. त्याच्या गालावर जोरात चापट मारल्याचे लाल वळ स्पष्टपणे चमकत होते. त्याने लगेच आईला हाक मारली. आईचा काहीच प्रतिसाद आला नाही. ती अंगणात तुळशीची पूजा करत होती. आई, अगं कुठे आहेस तू? तेजसने पुन्हा मोठ्याने हाक मारली. तेजसचा मोठा आवाज ऐकताच आई घाबरत धावतच घरात आली. सकाळी नऊच्या अगोदर न उठणारा तेजस आज इतक्या लवकर कसा काय उठला? त्याला काही त्रास तर होत नाही ना? याची त्याची तब्येत तर ठीक आहे का नाही? या काळजीने ती धावतच तेजसजवळ आली. आईजवळ येताच त्याच्या गालावरचे वळ आईला दाखवले. हे बघ आई. गालावरचे लाल वळ पाहून तेजस आईने ते तेजसच्या गालावरून अलगद हात फिरवला. अरे बापरे, अरे कोणी मारले रे तुला इतक्या जोरात, ते पण इतक्या सकाळी सकाळी? आई, मला एका उंदराने मारले. नाही नाही, एका मूषक राजाने मारले, तेजस मान खाली करत उत्तरला. आईने हसणे आवरले. तेजू, मला वाटतंय की बहुतेक तुझी झोप नीट झालेली नाही. जा, तू झोप जरा. या विषयावर आपण नंतर बोलू. खरंच ग आई, मला स्वप्न पडले होते. त्यात एका मूषकाने जोरात माझ्या कानफटात मारले. तेजसने त्याला पहाटे पहाटे पडलेले स्वप्न त्याच्या आईला विस्तृतपणे सांगितले. त्याच्या डोक्यावर हळूच टपली मारत आई म्हणाली, त्या मूषकाच्या मूर्तीच्या कानामागे मारायची तुला काय गरज होती रे? किती अपमान झालाय त्या बिचाऱ्याचा. हा हा हा. बरं, तू तुझ्या स्वप्नात त्याला माफी मागितली की नाही? आई हसत होती. माफी मागायच्या अगोदरच त्याने माझ्या गालावर चित्र काढले यार. खूप डेंजर होतं ग तो उंदीर उर्फ मूषक. उंदीर म्हटलं तरी त्याला राग येत होता. मूषक राजा म्हण असे बोलत होता. तेजसने सफाई दिली. आई कमरेला पदर खोचत म्हणाली, बरं जाऊ दे, जे झालं ते झालं. चल आता तू लवकर उठलाच आहेस तर आपण आज पुन्हा त्या पावणाऱ्या गणपतीच्या मंदिरात जाऊ. तिथे तू त्या मूषकाच्या पाया पडून माफी माग. चल आवर लवकर. ठीक आहे, तू म्हणतेस तर जाऊ पुन्हा आपण त्या मंदिरात. चल आवरतो मी पटकन.
निघू आपण लगेच. तेजस बाथरूममध्ये गेला. त्याचा चेहरा पाहून आई पुन्हा हसली. तेजसने पटकन आवरले आणि दोघेही तेजसच्या बाईकवरून गणपतीच्या मंदिराच्या दिशेने निघाले. मागे बसलेली आई विचार करत होती की माझ्या तेजूने फक्त एकदाच पावणाऱ्या गणपतीचे दर्शन घेतले आणि याच्यात किती बदल झालाय. आज एका शब्दावर तो मंदिरात येण्यास तयार झाला. शिवाय आज सकाळी सकाळी उठलाय, पटकन आवरले देखील, कसला आळस देखील केला नाही. गाडी चालवत तेजस विचार करत होता की यार, हा खरंच पावणारा गणपती आहे की काय? मी काल कॉलेजला गेलो होतो तेव्हा मनातल्या मनात मी गणपतीला विनवणी केली होती की मला पास कर फक्त, आणि मी पास झालो. काल मंदिरात त्या उंदराच्या कानावर काय मारले तर रात्री लगेच स्वप्नात येऊन त्या जाड्या उंदराने बदला घेतला. खरंच हा पावणारा गणपती आहे की नाही? आज मी याची जरा परीक्षाच घेऊन पाहतो. बघू आता पावणारा दगडी गणपती काय करतो ते. पावणारा दगडी गणपती भाग आठ. दोघेही विचार करत मंदिराच्या परिसरात पोहोचले. आज मंदिर परिसरात भाविकांची जास्त वर्दळ दिसत नव्हती. पाच सहा भाविक जे नित्यनियमाप्रमाणे रोज सकाळी दर्शनाला येत होते ते तिथे दिसत होते. मंदिरासमोर काही अंतरावर पिंपळाच्या पिंपळाचा एक विशाल वृक्ष ऐटीत उभा होता. त्या वृक्षाखाली एक साधू ध्यान लावून बसलेला होता. पाच सहा भाविक आणि तो साधू एवढेच लोक मंदिराच्या प्रांगणात दिसत होते. गाडी पार्क करून दोघेही मंदिरात गेले. मूषकाच्या मूर्तीजवळ येताच आईने तेजसकडे पाहिले. आईच्या नजरेचा इशारा लक्षात घेत तेजसने लगेच मूषकाचे चरण स्पर्श केले. आईच्या हातातील थाळीतून त्याने दोन फुलं घेतले आणि मूषकाच्या पायावर अर्पण केले. मूषकराजाच्या दगडी मूर्तीच्या डोळ्यात पाहत तेजसने त्याला मनोभावे नमस्कार केला. मूषकराजाचे दर्शन झाल्यानंतर दोघे गणपतीच्या मूर्तीसमोर आले. तेजसच्या आईने गणपतीला फुले वाहून नमस्कार केला. तेजसही डोळे बंद करून हात जोडून गणपतीसमोर ध्यानस्थ उभा झाला. दर्शन घेऊन आई परत निघाली. तिने तेजसकडे पाहिले. तेजसला डोळे बंद करून गणपतीसमोर उभा पाहून ती त्याला पाहतच राहिली. या अगोदर तिने तेजस कधीच असे मन लावून देवाला मागणे मागताना पाहिलेले नव्हते. हा नजारा तिच्यासाठी फर्स्ट टाइम इन वर्ल्ड सारखाच होता. त्याला डिस्टर्ब न करता ती संथ पावले टाकत बाहेर निघून गेली. पार्किंगमधील गाडीजवळ येऊन ती तेजसची वाट पाहत थांबली. सात ते आठ मिनिटांनंतर तेजस मंदिरातून बाहेर आला. तेजस इतका वेळ गणपतीसमोर उभा होता. त्याच्या आईसाठी हा दुसरा आश्चर्याचा धक्का होता. तेजसने आईकडे न पाहताच बाईक चालू केली. तेजस शांत शांत आहे हे पाहून आईने विचारले, काय रे तेजस, आज तू मनापासून दर्शन घेतले वाटते, बराच वेळ लागला तुला.
आज गणपती बाप्पाकडे काय मागितलं? काही नाही ग. अरे सांग ना, तुझ्या आईला सांगणार नाहीस का? बरं मला सांग, काल मी काय मागितलं होतं तुला? मीच आई म्हणून जन्मोजन्मी हवी आहे असेच काहीतरी मागितलं होतं ना? आई उत्तरली. हो बरोबर. मग आज काय मागितलं ते सांग अगोदर. तेजस लाजला आणि दबक्या स्वरात म्हणाला, आज मी सात जन्मी जन्मोजन्मी तुझ्यासारखीच सासू आपल्या कॉलनीतल्या त्या सरूला मिळू दे. बस एवढेच तर मागणं मागितलं, ते पण तिच्यासाठी मागितलं बरं. कोण रे सरू? हे कधी सुरू झालं आणि कधीपासून सुरू आहे? आईने आश्चर्याने तोंडावर हात ठेवला. तेजसच्या बोलण्याचा रोख तिच्या लक्षात आला नव्हता. अगं सरू म्हणजे ती जाधव मामांची मुलगी आणि आमचं काहीच सुरू बिरू नाही हा. उगीच काहीही आरोप लावू नको. अजून कशातच काही नाही. ती सुरूची का आणि तो जाधव तुझा मामा पण झाला का लगेच? आई आनंदाने हसत होती. तेजसही हसला. गणपतीला आज मागून पाहिलं बघ तिला. आता तुझ्यापासून काय लपवू आई? मला तुझ्याशिवाय कोण आहे सांग बरं. मला तू खूप आवडते बघ, पण ती मला काहीच भाव देत नाही यार. मग घेतली तुझ्या या पावणाऱ्या दगडी गणपतीची थोडी मदत. बघू आता बाप्पा पावतात का नाही. ही तुझ्या गणपती बाप्पाची टेस्ट आहे बघ. तुझा बाप्पा या टेस्टमध्ये पास होतो की नापास पाहूयात आपण. आईने त्याच्या डोक्यावर टपली मारली. नालायका, देवाची परीक्षा पाहतोस का? देव असल्या भानगडीत पडत नसतो. फक्त मनातील निर्मळ भाव देवापर्यंत पोहोचत असतात आणि तेच तो पूर्ण करत असतो. तुझ्या प्रेम प्रकरणात उगीच बाप्पाला मध्ये अडकवू नको. आई, माझे भाव पण निर्मळ आहेत ना. तिला तुझ्यासारखी साधी सरळ मनमिळाऊ प्रेमळ सासू मिळावी अशी मनातून याचना केली बघ मी. काय चुकलं माझं? तेजस गुलाबी हसत होता. तेजसचा लाजरा चेहरा पाहून आईला हसू आवरत आवरता आले नाही. काही नाही ग, जाऊ दे. बरं मला सांग, पूजेसाठी कोणते पुजारी येणार आहेत? आईने सावरासावर केली आणि विषय बदलला. कोणीतरी वरे गुरुजी म्हणून आहेत, तेच येणार आहेत. खूप बिझी असतात म्हणे ते. आईने एक महिना अगोदरच त्यांची तारीख घेतलेली होती. सुरूने खुलासा केला. अरे वा, वरे महाराज येणार आहेत काय? ते बिझी आणि इझी पुजारी आहेत. छान मस्त कथा सांगतात हा ते. मी तर नक्की येणार. तेजस येईल का नाही माहीत नाही, त्याला नाही आवडत असली पूजा बिजा. आई तेजसकडे पाहून हसली. धन्यवाद.